हे बघा, रेस्टॉरंट सारखी मस्त चमचमीत अशी भाजी कशी करायची, चला तर मग लागूया कामाला.
नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण, मजेत ना? आज आपण पाहूया रस्साभाजी वांग्याची.
ते मी एक एक वाटी कांदा घेतलेला आहे, छान असा परतून घेऊया. थोडंसं तेल टाकून मस्त असा केसरी कलर येऊस आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे, बिना तेलाचंच आपल्याला भाजून घ्यायचे, केसरी कलर येऊस तर. ते आता प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं पाव वाटी धने घेतले, ते चांगले केसरी कलर येऊस तर भाजून घ्यायचे. अशा तऱ्हेने आपण सर्व वाटण आपलं तयार आहे. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. लसण टाकूया, थोडीशी अद्रक टाकूया आणि थोडी कोथिंबीर, थोडंसं पाणी. आता अशा तऱ्हेने आपण वाटण बनवून घेऊया. इथे मी ताजी वांगी घेतले, काट्याचे आहेत, असे कट करून घेऊया. अशी चेक करून घ्यायची आपल्याला, खराब आहेत का कसे. अशा तऱ्हेने मी सगळी वांगे कट करून घेतले, असे धुवून घेऊया. कढईमध्ये तेल टाकूया आणि वांग्याला आपण मीठ लावून घेऊया आणि तेलामध्ये टाकूया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मीठ लावून घ्यायचे. आता अशा हलवून घेऊया. बघा कशी छान असे नरम झाले तर तेलामध्ये. अशा प्रकारे आपल्याला नरम होऊ द्यायचे. आता त्याच कढईमध्ये तेल टाकूया, थोडीशी मोहरी टाकूया, थोडीशी जिरे टाकूया. आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकूया आणि छान परतून घेऊया. लाल तिखट दोन चमचे, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, छान परतून घेऊया. इथं मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, थोडासा मसाला होता त्याच्यात. छान असं परतून घेऊया आणि झाकून ठेवूया. इथे दोन तीन मिनिटे झालेत बघा. बघा मस्त अशी तरी सुटली आहे, मसाला आपला रेडी आहे. आता आपण वांगे टाकून घेऊया. मीठ टाका चवीनुसार आणि चांगलं परतून घेऊया.
आणि झाकून ठेवूया दोन चार मिनिटासाठी. इथे बघू शकता मस्त अशी तरी आली आहे. हे बघा वांगं असं मस्त शिजले, मस्त अशी तरी सुटले. आता आपण थोडं पाणी टाकूया. इथे गरम पाणी टाकत आहे मी. आपल्याला जास्त घट्ट नाही टाक घट्ट नाही करायचं आणि जास्त पतलं नाही करायचं. हे बघा अशा तऱ्हेने. हे बघा, तर आता आपण झाकून ठेवूया पाच मिनिटासाठी. इथे बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. हे बघा असा रस्सा पण आपला बघा कसा व्यवस्थित झालाय. मस्त अशी भाजी तयार आहे आपली. बघा अशी भाजी बनली पाहिजे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवते. बघा हॉटेलसारखी मस्त अशी तरी आलेली भाजी मस्त बनली. तुम्हाला कशी वाटली काय वाटली कमेंट करायला विसरू नका. अशीच भाजी बनवून खा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.